हेडलाईन्सचे प्रस्तुतकर्ता आहेत रामबंधू लोणचं. आता प्रत्येक जण जिंकेल.
रामबंधू लोणचं.
प्रत्येक बरणीवर संधी चार, चारही संधी धमाकेदार.
आता रामबंधू लोणच्या सोबत प्रत्येक जण जिंकेल.
शिवसेना पक्ष चिन्ह आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी पुन्हा पुढे ढकलली. एकवीस जानेवारीला होणार सुनावणी. Supreme Court काय निर्णय देणार याकडे लक्ष. तुळजापुरात ड्रग्ज तस्करी करणाऱ्या आरोपीचा भाजप कार्यालयामध्येच दिमाखात प्रवेश. सुप्रिया सुळेंची पत्रातून फडणवीसांकडे कारवाईची मागणी. पार्थ पवारांना वाचवण्यासाठीच एफ I आरमध्ये नाव नाही, दमानियांचा आरोप. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची केली मागणी. तर दमानियांचा आका नक्की कोण हे पाहायला हवं, मिटकरींचा टोला. चंदगडनंतर आता जेजुरी नगर परिषदेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. वीस जागांसंदर्भात चर्चा सुरू.